नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कर्क राशीबद्दल आठवड्याचे राशिभविष्य बघणार आहोत. या आठवड्यात तुम्ही कुठल्या गोष्टी करायच्या व कोणत्या टाळायच्या त्या आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या या राशीबद्दलची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. चला तर मग कर्क राशीबद्दल माहिती पाहूयात. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीच्या व्यक्तींचं इन्कम या आठवड्यामध्ये चांगलं असणार आहे. पैसे योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा, खर्च कमी व इन्व्हेस्टमेंट जास्त करा, याचा तुम्हाला भविष्यामध्ये उपयोग होईल. व्यवसायामध्ये प्रगती झालेली तुम्हाला दिसणार आहे. नवीन कामाच्या संधी तुमच्यासमोर येणार आहेत. त्या संधींचा फक्त फायदा तुम्हाला उचलता आला पाहिजे. फॅमिलीसोबत फिरायला जाण्याचेही योग आहेत. फिरायला जाण्यापूर्वी सगळ्या गोष्टींचे योग्य नियोजन असे करा आणि मग प्लॅन ठरवा. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. बरेच दिवसांनी दूरचे नातेवाईक भेटायला येतील. मुलांचीही चांगली प्रगती झालेली दिसेल. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्यांना हा शुभ योग आहे. त्यांना त्यांच्या परिश्रमाचे फळ हे या आठवड्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. प्रेमी जीवनामध्ये चांगले वातावरण असेल. ज्यांचं लग्न ठरण्यात प्रॉब्लेम होते ते आता प्रॉब्लेम्स मिटणार आहेत. लग्नाचे योग आहेत. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदार समजूतदारपणा दाखवेल व तुम्हाला चांगली साथ देईल. या आठवड्यात तुम्ही जे निर्णय घ्याल ते मोठ्यांच्या संमतीने घ्या. स्वतःच्या मर्जीने कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. तुमच्या कामांमध्ये अडथळे येऊ नयेत यासाठी शंकराची पूजा करा. शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीवरती दुधाने अभिषेक करा व बेलपत्र वाहून शंकराची पूजा करा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी दूर झाल्याचे दिसेल. तर ही होती कर्क राशीबद्दलची माहिती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.